शासकीय तंत्रनिकेतन खामगाव माजी विद्यार्थी संघाची सहावी वार्षिक सभा व गेट टुगेदर कार्यक्रम खामगाव येथे 14 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता प्रथम सत्र शासकीय तंत्रनिकेतनच्या सभागृहात घेण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर समीर प्रभुणे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष जनार्दन भानुसे, उपाध्यक्ष नारायण आकारते, उपाध्यक्ष मोहम्मद फारूक, सचिव SP Kulkarni, कार्यकारी अभियंता जितेंद्र काळे, कार्यकारी एकनाथ तलेले मंचावर विराजमान होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांची प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पूजा करण्यात आली. या प्रसंगी मान्यवरांचे पुष्पबुके देऊन सत्कार करण्यात आला. आपल्या प्रास्ताविकात सचिव SP Kulkarni यांनी संघाच्या वतीने वर्षभरात केलेल्या कार्याची माहिती दिली. तसेच विद्यार्थ्यांना 76,000 रुपये शिष्यवृत्ती व गरजू विद्यार्थ्यांना 95,000 रुपये आर्थिक मदत देण्यात आलेल्याचेही सांगितले. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करून संघाला नेहमी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. यावेळी मोहम्मद फारूक यांचा शाल, पुष्पबुके व मेमोंटो देऊन सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी विनयकुमार गुंबळे आणि शुभम राक्षे पैलवान कुस्तीपटू यांचाही सत्कार करण्यात आला. संचालन रामकृष्ण जवकार व SP Kulkarni यांनी केले. त्यानंतर संघाच्या सदस्यांची सभा घेण्यात आली. जेवणानंतर द्वितीय सत्रात संस्थेच्या सभागृहात गेट टुगेदरच्या माध्यमातून इंटरनेट कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी संस्थेचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. जेवणानंतर द्वितीय सत्रात संस्थेच्या सभागृहात गेट टुगेदरच्या माध्यमातून एंटरटेनमेंट कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी संस्थेचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिवंगत सदस्यांना 2 मिनिटं मौन राखून श्रद्धांजली वाहण्यात आली व राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. Bureau report, Mohammed Farooq, Khamgaon.